नुकतीच राजरत्न आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही काढलेली आहे आणि ही रिपब्लिकन पार्टी काढत असताना त्यांनी पहिल्यांदा जरांगे पाटलांची भेट घेतली, त्यानंतर कोल्हापूरचे शाहू महाराजांचे वंशज संभाजीराजांची भेट घेतली. या दोन नेतृत्वाची भेट घेतल्यानंतर त्यांनी आरपीआयची घोषणा केली. नेमकी या घोषणा करण्यापाठीमागे काय कारण आहे आणि नेमका या आरपीआयचा नेमका धनी कोण आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय दोन हजार चोवीसच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि अशा अशा वेळी राजकारणामध्ये अनेक बदल आपल्याला घडून येताना दिसून येत आहेत. आंबेडकरवादी राजकारणाचा जेव्हा आपण विचार करायला जातो तेव्हा अनेक गट आपल्याला या राजकारणामध्ये आंबेडकरवाद्यांचे दिसून येतात, परंतु बाळासाहेब आंबेडकरांचा जो काही पक्ष आहे तो पक्ष मात्र या सर्व गटांना पुरून उरलेला आपल्याला दिसून येते. आणि मग आज आपण जेव्हा पाहतो बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला मराठा आरक्षणाचं समर्थन केलं आणि कायम त्यांनी एक भूमिका मांडलेली आहे की मराठा समुदायाचं ताट वेगळं असावं आणि ओबीसी ताट वेगळं असावं, एकमेकाच्या ताटामध्ये बसू नका अशी भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली. आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर बाळासाहेब आंबेडकरांनी थेट जरांगे पाटलावर आरोप करायला सुरुवात केली की जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांचे माणूस आहेत. आणि मग हा आरोप केल्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी जरांगे पाटलाच्या पाठीमागे जे उभे होते तो पाठिंबा काढून घेतला आणि पुन्हा नव्यानं चर्चा झाली की बाळासाहेब आंबेडकर हे ओबीसीच्या मंचावर गेले आणि त्यांनी महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढली ओबीसीच्या माध्यमातून. आणि मग ह्या जेव्हा घटना घडामोडी घडल्यानंतर जसेही बाळासाहेब आंबेडकरांनी जरांगे पाटलांचा पाठिंबा काढून घेतला तसेही दुसऱ्याच दिवशी अगदी दोन दिवसामध्ये राजरत्न आंबेडकर यांनी जरांगे पाटलाची भेट घेतली आणि त्या ठिकाणी जाहीर केलं की आम्ही येत्या काळात निवडणुका लढणार आहोत आणि ह्या निवडणुका आम्ही लढत असताना आम्ही युतीमध्ये लढणार आहोत आणि येत्या काळामध्ये आम्ही काल परवाचं स्टेटमेंट आहे की येत्या काळामध्ये आम्ही राजर्षी शाहू महाराजांचे वंशज संभाजीराजे यांच्यासोबत देखील आम्ही खरं तर राज युती करणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या येणाऱ्या निवडणुका विधानसभेच्या त्या आम्ही लढवणार आहोत. या सर्व पार्श्वभूमी बघितल्यानंतर आपल्याला राजरत्न आंबेडकरांच्या राजकारणाची पार्श्वभूमी आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. राजरत्न आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतण्याचे खरं तर वंशज आहेत आणि मग हे मुकुंद आंबेडकरांचे वंशज आहेत, आंबेडकरी घराण्यातलेच आहेत, यात काही शंका नाही. परंतु राजरत्न आंबेडकर नेमके आताच राजकारणामध्ये का आले हा देखील पहिला प्रश्न पडतो. एक मी वारंवार आपल्याला सांगत असतो, बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये एखादा राजकीय नवा प्रयोग जेव्हा सुरू करतात तेव्हा तेव्हा विरोधक असा काहीतरी एखादा गट उभा करतात किंवा एखाद्या सर्वसामान्य नेत्याला ते उभं करण्याचा प्रयत्न हे विरोधक करत असतात. मग राजरत्न आंबेडकरांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे तर आपल्या लक्षात येतं की राजरत्न आंबेडकर सुरुवातीला आठवले गटामध्ये होते. त्याच्यानंतर जेव्हा ते वामन मेश्राम यांच्या भारत मुक्ती मोर्चा या पार्टीच्या माध्यमातून बामसेफमध्ये होते आणि त्यांनी काही काळ बामसेफमध्ये काम केलं आणि नांदेड येथे लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक देखील त्यांनी लढवलेली होती.
हे ही त्यांची राजकीय पार्श्वभूमी झाली. त्यानंतर त्यांनी वामन मेश्राम यांच्या बामसेफला आणि भारत मुक्ती मोर्चाला सोडलं, आठवले साहेबालाही सोडलं आणि त्यांनी नव्यानं भारतीय बौद्ध महासभा उभी केली आणि भारतीय बौद्ध महासभा ते चालवत होते. गेली पाच ते दहा वर्ष आपण जेव्हा पाहतो की ते महाराष्ट्रभर भारतीय बौद्ध महासभेचं काम करत होते. अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने भारतीय बौद्ध महासभेचं काम करत असताना देशभरामध्ये आणि देशाबाहेर देखील त्यांनी विविध धम्मपरिषदा घेतल्या आणि या धम्मपरिषदेच्या माध्यमातून त्यांचं काम अतिशय सुंदर चालू होतं. परंतु त्यांना पुन्हा राजकीय डोहाळे लागले आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून बौद्ध धम्माचं काम करता करता ते त्यांनी सोडून दिलं आणि पुन्हा ते राजकारणाकडे वळले. आणि आज आपण पाहतोय त्यांनी रिपब्लिकन पार्टी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला पक्ष उभा केलाय असं त्यांचं मत आहे. आणि मग बाबासाहेबां बाबासाहेबांच्या संकल्पनेतला आपण जर पक्ष निर्माण केला असेल तर काही प्रश्न जर सामान्य माणसं सोशल मीडियातून विचारताना आपल्याला दिसून येतात. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला हा पक्ष असेल तर मग त्यांचे जे चुलते आहेत अर्थात बाळासाहेब आंबेडकर ते कोणता पक्ष चालवत आहेत? याचा अर्थ एक आपल्या लक्षात येतो की त्यांनी पक्ष काढला बाबासाहेबांच्या स्वप्नातला, परंतु जेव्हा पक्ष काढला तेव्हा पहिली मीडियासमोर बाईट देत असताना ते डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्पनेतला पक्ष असताना ते बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करतात. पक्ष आपण काढलाय बाबासाहेबांच्या संकल्पनेतला, कारण बाबासाहेबांच्या संकल्पनेतला आरपीआय हा सर्व समुदायाला सोबत घेऊन जाणारा होता, हा संविधानवादी होता, सर्व समुदायाला सोबत घेऊन जाणारा होता. परंतु राजरत्न आंबेडकरांची बाईट किंवा राजरत्न आंबेडकरांची जी काही मुलाखत आपण पाहतो, ते काही स्टेटमेंट करतात, ते म्हणतात की बौद्धांना राजकारणात मला घेऊन जायचं आहे. म्हणजे बौद्धांनाच राजकारणात घेऊन जायचं बाबासाहेबांना होतं का? शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून त्यांना नव्यानं रिपाई निर्माण करायचा होता, आरपीआय निर्माण करायचा होता. एक मोठी संकल्पना घेऊन बाबासाहेब एक मोठा विरोधी पक्षाचं स्वप्न पाहत होते आणि हे स्वप्न बघत असताना केवळ एका जात समुदायासाठी किंवा एखाद्या धर्मासाठी बाबासाहेब काम करत नव्हते, तर इथल्या शोषितांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वंचितांसाठी ते काम करत होते. आणि इथं मात्र राजरत्न आंबेडकर पक्ष काढतात आणि पक्ष काढल्यानंतर पहिली प्रतिक्रिया असते हा पक्ष बौद्धांचा आहे आणि मला बौद्धांना राजकारणात घेऊन जायचं आहे. ही जी काही त्यांची भूमिका आहे त्याच्यामध्ये शंका अशी यायला लागते, एक तर त्यांचा पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला नाही, कारण ते ज्या पद्धतीने स्टेटमेंट देत आहेत ते फक्त पक्ष हा बौद्धांपुरता मर्यादित करत आहेत. आणि दुसरीकडे त्यांनी काढलेला पक्ष हा बाबासाहेबांच्या संकल्पनेतला नाही, कारण त्यांची नातू असलेले बा बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर ते टीका करतात. खरं तर राजकारणामध्ये पक्ष काढण्यास सर्वांना अधिकार आहे आणि टीका टिप्पणी करण्याचाही अधिकार आहे, पण फक्त बाळासाहेब आंबेडकरांवर टीका का? हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे की आपण पक्ष काढलाय, आपल्या पक्षाला खरं तर शुभेच्छा, परंतु आपण पक्ष काढल्यानंतर पहिली टीका आपण आपल्या चुलत्यावर करताय, हे कुठेतरी राजरत्न आंबेडकरांच्या राजकारणाला एक वेगळा वास येतोय. कारण त्यांची प्रतिक्रिया खरं तर ही ब्रॉड राजकारणाची पाहिजे होती. बाबासाहेबांच्या संकल्पनेतलं राजकारण जर ते करत असतील तर त्यांच्या टीका या देशातल्या भांडवलदारांवरती, या देशातल्या लोकशाही विरोधी लोकांवरती, या देशातल्या घराणेशाहीवरती टीका व्हायला पाहिजे होती. पण त्यांनी टीका आपल्याच घरातल्या आपल्याच चुलत्यावर केली. खरं तर ही टीका करण्यासाठी त्यांना राजकारणात आणलंय का, हा देखील प्रश्न पडतो. आणि म्हणून आपण जेव्हा पाहतो त्यांची जी काही मांडणी आहे ती मांडणी त्यांच्या पक्षाची फक्त बौद्धांसाठी, मला बौद्धांना राजकारणात आणायचंय, बौद्धांचे मतं कुजवल्या चाललेत, ही जी काही ती भूमिका घेत आहेत याचा अर्थ त्यांना कोणीतरी त्याचा धनी वेगळा आहे काय, त्या पक्षाचा चालवणारा धनी वेगळा आहे काय, हा देखील प्रश्न पडतो. कारण बाळासाहेब आंबेडकरांना बऱ्याच वेळा त्यांना राजकारणामध्ये संपवायचं असेल तर असे काही गट उभे करावे लागतात आणि हे गट विरोधकांनी वेळोवेळी उभे केलेत, मग त्याच्यापैकीच हा एक गट आहे का, हा देखील इथे प्रश्न पडतो. या देशातल्या समाजवादी समुदायाला सोबत घेऊन बाबासाहेब आंबेडकर खरं तर त्या रिपब्लिकन पक्षाची संकल्पना मांडतात. त्या त्या काळामध्ये आपण पाहिले एस एम जोशी असतील, प्र के अत्रे असतील, असे अनेक समाजवादी नेते होते. या समाजवादी नेत्यांना सोबत घेऊन एक वेगळ्या नव्या पक्षाची आणि एक ब्रॉड पक्षाची आणि एक चांगला मोठा स्ट्रॉंग असा विरोधी पक्ष तयार व्हावा हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नातला पक्ष काढला असं राजरत्न आंबेडकर म्हणतात आणि टीका मात्र आपल्या चुलत्यावरती करतात. हे कुठेतरी राजरत्न आंबेडकरांच्या राजकारणाला एक वेगळा वास येतोय. खरं त्यांचं भारतीय बौद्ध महासभेचं त्यांनी जे काही पाच वर्षामध्ये केलेलं कार्य अतिशय वाखाणण्याजोगं आहे, त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे, परंतु राजकारणातली त्यांची एंट्री मात्र, राजकारणात त्यांचा जो प्रवेश आहे तो मात्र इथल्या दलित, बौद्ध किंवा इतर समुदायाला फारसा आवडलेला आपल्याला दिसून येत नाही. कारण त्या तशा प्रतिक्रिया ह्या लोकसमाजामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये आणि समाजामध्ये आपल्याला होताना दिसून येत आहेत. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांच्या स्वप्नातला पक्ष हा खरं तर व्यापक पाहिजे आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरवर टीका करत असताना आपण व्यापक पक्ष काढलेला नाही, आपण फक्त बाळासाहेब आंबेडकरांना काउंटर करण्यासाठीच पक्ष काढलाय का ही शंका येते. पार्टी फक्त बौद्धांचीच आहे, बौद्धांचे जात बौद्धांची मतं कुजवल्या चाललेत असं स्टेटमेंट राजरत्न आंबेडकर देतात, तेव्हा देखील असं वाटतं कुठेतरी त्यांना बौद्धांचीच मते घ्यायची आहेत आणि या मतामध्ये फूट पाडून पुन्हा एकदा आंबेडकरवादी राजकारण पुन्हा गटातटामध्ये विभागायचे आणि त्याची विल्हेवाट लावायची आपल्याला दिसून येते. खरं तर राजरत्न आंबेडकरांनी घराणेशाही, सरंजामशाही आणि इथले भांडवलशाही, संविधानविरोधी लोकांवरती टीका करायला पाहिजे, परंतु पक्ष उभा करता आणि पक्ष उभा करून मात्र पहिली टीका आपण आपल्या चुलत्यावर करताय, म्हणून आपल्या राजकारणाला खरं तर एक वेगळा वास येतोय आणि आपल्या राजकारणाचा बोलवता धनी वेगळा असल्याचं दिसून येते. धन्यवाद.